हरे krishna. श्री श्री राधा मदन गोपाल, श्री श्री ललिता विशाखा सखी, श्री श्री गौर निताय, श्रील प्रभुपाद, श्री गुरुदेव सर्व वैष्णवांच्या कृपेने नवीन वर्षाची नवीन चारोळी आपण पाहतोय. तसं पाहायला गेलं तर आज 3 तारीख आहे, 3 जानेवारी. पण 2 दिवस सेवेमध्ये बिझी असल्यामुळे चारोळी प्रस्तुत करायला जमलं नाही. तर आजची चारोळी जी आहे याप्रमाणे: राधा मदन गोपालांच्या सेवेने झाली नवीन वर्षाची सुरुवात, येणारा प्रत्येक दिवस जावा सर्वांचा आनंदात किंवा जातो सर्वांचा आनंदात. तर ही चारोळी याच्यासाठी लिहिली की आदल्या दिवशी म्हणजे 31 डिसेंबरला झोपण्यापूर्वी जे मंदिराचे टेम्पल कमांडर आहे किंवा जे सेवा देणारे अधिकारी व्यक्ती आहे त्यांचा मला मॅसेज आला, फोन आला की उद्या तुम्हाला राधा मदन गोपालजींची सेवा करायची, शृंगार सेवा, जी सकाळी 5 वाजता सुरू होते. तर मी म्हणलं ठीक आहे. माझं तर असं काही डोक्यामध्ये नव्हतं की उद्या नवीन वर्षाची सुरुवात आहे वगैरे असं काही. तर भगवंतांच्या सेवेने नवीन वर्षाची सुरुवात झाली. तर भक्तांच्या सोबत राहिलो तर आपण काय होतं की आपल्याला सेवा मिळते आणि सेवा मिळाल्याने काय होतं की आपल्या हृदयाचं शुद्धीकरण होतं. तर मंदिर म्हटलं की सेवा, तर मंदिरामध्ये आल्यावर कोणी ना कोणी आपल्याला सेवा तर सांगणार आहे आणि जर सेवा सांगितल्यावरच करणारे काही जण असतात आणि काही जण न सांगता सेवा करणारे असतात. तर दोन्ही प्रकारचे भक्त असतात आणि तिसऱ्या प्रकारचे म्हणजे सेवा सांगूनही न करणारे असतात. <laughs> तर असे विविध प्रकारचे भक्त जे हे मंदिरमध्ये येत असतात. तर सगळ्यात श्रेष्ठ कॅटेगरी काय आहे की ज्यांना काही सांगायची गरज नाही तरी ते सेवा करत असतात. सेकंड कॅटेगरी आहे की ज्यांना सांगावं लागतं सेवा करा तेव्हा ते सेवा करतात. आणि जी कॅटेगरीमध्येच नाही आहे ते काय आहे की सांगूनही सेवा नाही करत. तर असे प्रकारचे भक्त पण असतात आणि त्याचा अनुभव मागच्या 15-16 वर्षामध्ये भरपूर आलेला आहे. तिन्ही प्रकारचे भक्त मंदिरमध्ये पाहिलेले. तर सेवा ही आपल्याला तर करायचीच आहे आणि सेवा केल्यामुळे काय होतं की आपला आजार दूर होतो. आपला आजार काय? आपला आजार आहे की या भौतिक जगामध्ये भोग घेऊन आनंद प्राप्त करायचा, हा आपला आजार आहे. आणि तो आजार कशा प्रकारे नष्ट होणार आहे? तो आजार सेवा करून नष्ट होणार आहे. भोगातून आनंद घेण्यापेक्षा सेवा करून आनंद घेण्याचा जो आहे, जो सेवा करून आनंद घेतो तो शाश्वत आनंदाच्या मार्गावरती मार्गक्रमण करत असतो. पण जो भोग घेऊन आनंद घेण्याचा प्रयत्न करतो तो दुःखाकडे जातो, कारण की तो शेवटी नरकाकडे जातो. स्वतःच्या इंद्रियांना तृप्ती करून आनंद घेणारे लोक कुठे जातात?
अधो गच्छन्ति तामसा. कारण की इंद्रियांना जे काही आपण विषयवस्तू प्रदान करतो त्याच्याने हृदय काय होतं, कलुषित होतं, दूषित होतं आणि मग आपण भगवंतांपासून दूर जातो आणि आपल्याकडून सारखं पाप होत राहतं. पण आपण सेवेतून आनंद घेत असू तर आपला आनंद हा वृद्धिंगत होत असतो, हृदय शुद्ध होत असतं आणि आपण भगवतधामाकडे वाटचाल करतो. तर दोन्ही गोष्टी फार विरुद्ध आहेत, सेवा करून आनंद घेण्यामध्ये आणि भोग घेऊन आनंद घेण्यामध्ये. भोग घेऊन आजचा आनंद उद्या दुःखामध्ये परिणित होतो. त्यामुळे भगवान krishna जे हे 5व्या अध्यायामध्ये सांगतात की येही स्पर्शजा भोगा दुःख योनय एवते आदिवंत अंत कौन्तेय न तेषु रमते बुधा. की जे विषयांच्या संघामध्ये आणि इंद्रिय विषय आणि विषय वस्तू, इंद्रिय आणि विषय वस्तू यांच्या येही स्पर्शजा भोगा यांच्या संयोगाने जो काही आनंद, सो कॉल्ड हॅपीनेस जे आपण अनुभव करतो, येही स्पर्शजा भोगा दुःख योनय एवते. तसं तर भगवंतांनी त्याला दुःख सांगितलेलं आहे. आदिवंत अंत कोणते न तेषु रमते बोधा. त्याला आदी आहे, अंत आहे, त्यामुळे बुद्धिमान मनुष्य त्यात भाग घेत नाही. तर त्यामुळे भक्त जे हे इंद्रिय तृप्तीच्या मागे लागत नाही आणि त्यामुळे त्यांना काय सेवा करून तर आनंद घेणे आत्म्याचा स्वभाव आहे. जर आपण त्याला आध्यात्मिक आनंद प्रदान करत नसू सेवेद्वारा, कारण की आपण सेवा आपण 24 तास जप तर करू शकत नाही नामाचार्य हरिदास ठाकूरांसारखा, नाही 24 तास आपण महामंत्राचं कीर्तन करू शकतो. तर आपल्याला काय मिक्सचर पाहिजे, काही वेळा जप, काही वेळा कीर्तन आणि काही वेळा मोस्ट ऑफ the time सेवा. तर सेवा न करणारा भगवंतांना समजू शकत नाही. केवळ भगवंतांची किंवा हा ग्रंथ वाचणे आवश्यक आहे, पण दिवसभर ग्रंथच वाचत राहिला आणि सेवा केली नाही तर मग असं पण चालणार नाही. सेवा पण करायची. इवन आपण कधी कधी पाहतो काही भक्त ज्यांनी केवळ सेवा केली आणि भगवंतांची त्यांना कृपा मिळाली, आहे की नाही. शबरी जे यांनी काय सेवा, आध्यात्मिक ग्रंथांचं वाचन अध्ययन केलं, त्यांनी भक्तिशास्त्री, भक्तिवैभव अशा पण काही डिग्री मिळवल्या नाही, पण त्यांनी त्यांच्या गुरूंच्या आज्ञेचं पालन केलं. तर शास्त्राचं ज्ञान असणं आवश्यक आहे, पण केवळ शास्त्राच्या ज्ञानाच्या बळावर कोणी भगवत धामात जाऊ शकत नाही, भगवंतांची कृपा प्राप्त करू शकत नाही. तर भगवंतांची कृपा ही सेवेद्वारे प्राप्त होते. त्यामुळे भगवंत जे भागवतमच्या श्लोकामध्ये सांगतात, तर भगवंतांना कोण समजू शकतं याच्याबद्दलचे दोन सुंदर श्लोक भागवतमच्या पहिल्या स्कंदातील तिसऱ्या अध्यायामध्ये येतात. न चास्य कश्चिन् निपुणेन धातु रवैते जंतु कुमनीष उती नामानि रूपाणि मनोवचोभिः संतवतो नटचर्या इव अग्गै. मूर्ख मनुष्य आपल्या अल्पज्ञानाने नाटकातील नटाप्रमाणे अभिनय करणाऱ्या भगवंतांच्या रूपाचे, नामाचे, कर्माचे दिव्यत्व जाणू शकत नाही. तसेच या गोष्टी त्या मूर्खांना तर्काने वा शब्दाने व्यक्त करता येत नाही. तर भगवंत जे नाम, रूप, गुण, लीला भगवंतांच्या या केवळ याच्यामध्ये सांगितल्याप्रमाणे की तर्काने किंवा ज्ञानाने जाणू शकत नाही. तर कोणी किती प्रकांड पंडित का असेना, तो भगवंतांना किंवा भगवंतांचे नाम, रूप, गुण, लीला या गोष्टी जाणू शकत नाही. मग कोण जाणू शकतो आणि कशा प्रकारे जाणू शकतो? तर पुढच्या श्लोकमध्ये सांगितले, सवेद धातु पदवीं परस्य दुरंत वीर्यस्य रथांगपाणी यो मायया संततया अनुवृत्त्या भजे तत्पाद सरोजगंधम. जे साधक रथांगपाणी भगवंतांच्या चरणकमळाची निष्कपट अनुकूल भावाने अखंड सेवा करतात, ते त्या विश्वाच्या निर्मात्याचा महिमा, शक्ती आणि दिव्यत्व पूर्णपणे जाणू शकतात. तर याच्यामध्ये सांगितलं की भगवंतांना कोण जाणू शकतं? जो निष्कपट भावाने अखंड सेवा करतो तो भगवंतांना जे जाणू शकतो. प्रभुपाद लिहितात, केवळ शुद्ध भक्तांनाच भगवान श्रीकृष्णाचे दिव्य नाम, रूप, कर्म जाणून घेता येते, कारण की ते सकाम कर्मे व मानसिक तर्क यातून पूर्णपणे मुक्त झालेले असतात. शुद्ध भक्ताचा भगवंतांच्या ठिकाणी शुद्ध सेवाभाव असल्याने अनन्य भक्तीच्या बदल्यात कोणतीही व्यक्तिगत लाभाची त्यांना कामना नसते. ते स्वयंस्फूर्तीने सर्वतोभावे अखंडपणे भगवंतांची सेवा करतात. भगवंतांच्या सृष्टीतील प्रत्येकजण प्रत्यक्ष वा अप्रत्यक्षपणे भगवंतांची सेवा करीत असतो. या परमेश्वरी नियमाला कोणताही अपवाद नाही. भगवंतांच्या मायिक शक्तीच्या प्रभावाने अप्रत्यक्षपणे सेवा करणारे भगवंतांची प्रतिकूल भावाने सेवा करीत असतात, परंतु जे परमेश्वराच्या प्रेमी प्रतिनिधींच्या मार्गदर्शनाखाली प्रत्यक्षपणे सेवा करतात ते अनुकूल भावाने सेवा करीत असतात. असे अनुकूल भावाने सेवा करणारे सेवक भगवत भक्त म्हणून ओळखले जातात. असे भक्त भगवत कृपेने दिव्यत्वात प्रवेश करतात, परंतु तार्किक नेहमी अंधकारातच राहतात.
भक्त भगवंतांच्या स्वाभाविक स्नेहाने प्रेममय भक्तीत अखंडपणे निमग्न असतात. त्यामुळे भगवंत स्वतः शुद्ध भक्ताला साक्षात्काराच्या मार्गावर मार्गदर्शन करतात. हेच परमेश्वराच्या राज्यात प्रवेश करण्याचे रहस्य आहे. काम्य कर्म परायणता आणि तर्क हे इथे जाण्याची योग्यता नव्हे. तर भगवंतांची प्रभुपाद इथे लिहितात की भगवंतांच्या धामात जायचं असेल तर शुद्ध भक्ताच्या मार्गदर्शनाखाली भगवंतांची आणि भक्ताची सेवा करणं फार आवश्यक आहे. त्याशिवाय कोणीही भगवत धामात जाऊ शकत नाही. त्यामुळे सेवा तर आपल्याला करायचीच आहे, प्रेममयी सेवा. आणि भगवंतांनी ते सांगितलेलं आहे की भक्ताची सेवा आणि भगवंतांची सेवा या आपल्याला भगवंतांच्या जवळ जाऊन घेऊन जातात, हृदय शुद्ध करतात. तर अशीच एक कथा आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हे पुण्याचे भक्त आहे विभव कृष्णदास किंवा विभव कृष्ण प्रभू. तर त्यांच्या वडिलांवरती भगवंतांची कशी कृपा झाली ते याबद्दल एका लेखामध्ये चर्चा करतात. तर विभव कृष्ण प्रभूंचे जे कुटुंब आहे ते जम्मू काश्मीरचे आहे. ते 1990च्या अगोदर जे आहे तिथे सर्व काही व्यवस्थित चालू होतं. त्यांची स्वतःची जमीन होती, बंगला होता, सगळं काही व्यवस्थित चालू होतं. त्यांचे वडील इंजिनिअरिंग डिप्लोमा इंजिनिअरिंगमध्ये त्यांनी डिप्लोमा केला होता आणि त्यांचं छोटंसं गॅरेज पण काहीतरी दुकान होतं. त्या व्यवस्थितपणे चालू होतं, जे पाहिजे ते त्यांना मिळत होतं. पण 1990 नंतर परिस्थिती बिघडली. तिथे अतिरेकींनी धुमाकूळ घालायला सुरुवात केली आणि मग त्यांना काश्मीरमध्ये स्वतःचं घर, स्वतःची जमीन सगळं सोडून पुण्याला येऊन राहायला यायला लागलं. पुण्याला का बरं आलं ते? कारण की त्यांचा मुलगा इथे इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये शिक्षण घेत होता. तर वयाच्या 40व्या वर्षी without having any money in his pocket, की खिशामध्ये एक रुपयासुद्धा नसताना स्वतःचं घर, स्वतःची जमीन सोडून ते पुण्यामध्ये राहायला आले. आणि त्यांचे जे चिरंजीव आहे हेच विभव कृष्ण प्रभू, हे iskcon पुण्याच्या संपर्कामध्ये होते आणि ते हरेकृष्ण भक्त झालेले होते. तर वडिलांवर इतकं संकट आलेलं असूनसुद्धा वडिलांचा कधी भगवंतांवरचा विश्वास कमी नाही झाला आणि ते सतत मंदिरात जाणं त्यांनी कधी बंद केलं नाही आणि साधू संतांना दान दक्षिणा देणं, त्यांना घरी येऊन घरी प्रसादाला बोलवणं हे त्यांनी कधी थांबवलं नाही. तर एवढे संकट येऊनसुद्धा त्यांचा भगवंतांवर तीळ मात्र विश्वास कमी झाला नव्हता. तर इसवी सन 2002मध्ये त्यांनी हे जे विभव कृष्ण प्रभू आहे त्यांनी त्यांच्या वडिलांना srimadbhagavatam हे वाचायला दिलं ॲज अ गिफ्ट.
तर प्रभुपादांचा आणि त्यांचा हा पहिल्यांदाच संपर्क होता. तर 2002मध्ये भागवतम त्यांनी वडिलांना दिला आणि वडिलांनी पूर्ण 12 स्कंद ही 3 महिन्यामध्ये वाचून काढले. जे भागवतम मी जेव्हा भागवतम वाचायला सुरुवात केली होती तर माझे पहिले 6 स्कंद जे आहे ते पूर्ण करायला मला 2 वर्ष लागले होते. तर यांच्या वडिलांनी 3 महिन्यामध्ये 12चे 12 स्कंद वाचून काढले. आणि जेव्हा त्यांनी सगळं भागवतम वाचून काढला, अभ्यास केला त्याचा, तर ते या प्रभूजींना म्हणायचे की तुझा काय विचार आहे की तुला लग्न करायचं का ब्रह्मचारी व्हायचे? <laughs> तर अशा प्रकारे ते म्हणायचे की या प्रभूजींना म्हणायचे की better you should not get married, की तू लग्न करू नको, हे जे जीवन आहे हे फार अमूल्य आहे आणि तू प्रभुपादांच्या सेवेसाठी स्वतःला समर्पित केलं पाहिजे. तर अशा प्रकारे ते त्यांच्या मुलाला जे हे ब्रह्मचारी राहण्यासाठी सांगायचे. अशा प्रकारे त्यांचे दिवस जात होते भक्तीमध्ये, ते जपही करायला लागले होते. नंतर त्यांनी जे पुण्याच्या मंदिरमध्ये जीवदया डिपार्टमेंट हे जे प्रभुपादांचा ग्रंथ वितरित करण्याचा एक विभाग आहे, तिथे जाऊन ते सेवा द्यायला लागले. त्यांना ती सेवा फार आवडत होती आणि नेहमी वेळेवर जायचे. त्यांनी ती सेवा पुढे आयुष्यभर कंटिन्यू केली, कधीच त्या सेवेमध्ये त्यांनी खंड पडू दिला नाही. आणि अशा प्रकारे त्यांच्यावर मग कृपेची सुरुवात झाली. आणि त्यांच्याकडे ह्या विभागाचं जीवदया डिपार्टमेंटचं अकाउंट सेक्शन होतं आणि त्यांनी त्यांच्या या सेवेद्वारे जे सेवा करायला एकदम परफेक्ट होते, त्यामुळे काय भक्तांचं हृदय त्यांनी जिंकलं आणि सगळेजण त्यांची स्तुती करत होते. तर अशा प्रकारे त्यांचे भक्तीमधले दिवस चांगले जात होते. तर काही वर्षापूर्वी म्हणजे 30 नोव्हेंबर 2018च्या अगोदर जे म्हणजे 16-17मध्ये त्यांना पाठीमध्ये त्रास व्हायला सुरुवात झाली, पाठीमध्ये दुखणं सुरू झालं. तर डॉक्टरांना वाटलं पाठीचा काही आजार असेल तर त्यांनी पेन किलर दिले, पण पेन किलर देऊन पण दुखणं थांबत नव्हतं, आजार थांबत नव्हता, पाठदुखी सतत चालू होती. तर मग त्यांनी विचार केला की आपण पेप स्कॅन करूया. पेप स्कॅन जे आहे हे कशासाठी असतं की कॅन्सर आहे का नाही हे बघण्यासाठी पेप स्कॅन किंवा पेट स्कॅन म्हणतात त्याला. तर ते करण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिला आणि जेव्हा पेट स्कॅन केलं तर त्यांना लंग कॅन्सर आढळून आला आणि तोही 4th स्टेजचा, चौथ्या स्टेजचा. तर मग घरच्यांना जे नको होतं तेच शेवटी त्यांच्यासोबत घडलं. आणि कॅन्सर आपल्याला माहिती आहे की फार भयानक बिमारी आहे, त्याच्यामध्ये खूप त्रास होतो पेशंटला पण आणि घरच्यांना पण.
तर अशा प्रकारे त्यांचा हा आजार हळूहळू वाढत होता. मग MRI केली आणि वेगवेगळी ट्रीटमेंट चालू केली. तर आजार तर वाढत होता, कारण शेवटी कॅन्सर आहे. तर ते बेड रिडन झाले, म्हणजे झोपूनच असायचे. झोपून म्हणजे त्यांना धड झोपता येत नव्हतं आणि धड बसता येत नव्हतं, सतत त्रास व्हायचा. मग त्यांनी बऱ्याचशा आयुर्वेदिक डॉक्टरांनासुद्धा दाखवलं, पण शेवटी काही झालं नाही. तर त्यांनी किमोथेरपी चालू केली आणि काही किमोथेरपी झाल्यानंतर त्यांना चांगलं वाटायला लागलं, त्यांचा त्रास कमी झाला. आणि ते अशा अवस्थेमध्ये बेड रिडनच आहे आणखी, अशा अवस्थेमध्ये डॉक्टरांना प्रार्थना करायची की कृपा करून मला लवकरात लवकर बरं करा, जेणेकरून मी माझ्या डिपार्टमेंटमध्ये मंदिरमध्ये जाऊन सेवा करू शकेल. तर अशा प्रकारे त्यांच्या सेवेमध्ये उत्साह होता, सेवेबद्दल आसक्ती होती. कोणी म्हटलं असतं मला बरं करा लवकरात लवकर, मला घरी जायचं आहे, <laughs> पण हे असे म्हणत नव्हते. हे म्हणायचे की लवकरात लवकर बरं करा, मला कुठे जायचे, मंदिरमध्ये जाऊन सेवा करायची. तर हे त्यांच्या सेवेला एवढे आसक्त होते. अशा प्रकारे त्यांना भरपूर सारे मंदिरांकडून जे हे प्रेम मिळालं, कृपा मिळाली आणि बक्षिसं पण मिळाली त्यांच्या सेवेबद्दल. पण शेवटी जे होणार होतं ते होणारच होतं. शेवटी कॅन्सर होता आणि हळूहळू त्यांची तब्येत जे हे ढासळत होती. मग पुण्यामध्ये जे त्या वर्षी ज्या काही महिन्यापूर्वी जे ते जाण्याच्या काही महिने अगोदर जे पुण्यामध्ये ब्युरो मीटिंग म्हणजे असते, ब्युरो मीटिंग iskcon ची मीटिंग असते, त्याच्यामध्ये बरेचसे संन्यासी पुणे मंदिरामध्ये आले होते. आणि हे जे प्रभू जे विभव krishna प्रभू यांना राधेश्याम प्रभू म्हटले की तुम्ही जाऊन तुमच्या वडिलांसाठी संन्यासांना भेटा, वरिष्ठ वैष्णवांना भेटा, जेणेकरून की तुमच्या वडिलांवर कृपा होईल. तर हे विभव krishna प्रभू जे आहे तिथे बऱ्याचशा वरिष्ठ भक्तांना भेटायला गेले, वरिष्ठ संन्यासांना भेटायला गेले. त्याच्यामध्ये गोपाल krishna गोस्वामी महाराज हे पण होते. जेव्हा गोपाल krishna गोस्वामी महाराजांना विभव krishna प्रभू भेटले, महाराजांनी त्यांची चौकशी वगैरे केली आणि शेवटी निघताना म्हटले की तुमचे वडील काय सेवा करत होते मंदिरमध्ये? तर या प्रभूजींनी सांगितले की माझे वडील जे आहे हे जीवदया विभागामध्ये सेवा करत होते, म्हणजे पुस्तक वितरणाची सेवा. तर महाराज खूप आनंदी झाले आणि महाराज म्हटले की तुला काही काळजी करायची गरज नाही आहे, की सगळं काही बरोबर होईल, कारण की त्यांनी प्रभुपादांच्या ग्रंथ वितरणाची सेवा केली.
Maharaj said he has perfected his life. He is in the hands of Srila Prabhupada. की तुला काही काळजी करायची गरज नाही, तुझे वडील आता प्रभुपादांच्या हातामध्ये. तर अशा प्रकारे गोपालकृष्ण महाराजांनी त्यांना आश्वासन दिलं, आश्वासित केलं, घाबरायचं कारण नाही. नंतर राधानाथ महाराज यांनी त्यांच्या वडिलांसाठी जप केला आणि भक्ती रसामृत स्वामी महाराज यांनी सुद्धा काय केलं की त्यांच्या वडिलांना आशीर्वाद दिले, त्यांच्यासाठी जप केला, फोनवर बोलले ते. आणि अशा प्रकारे शेवटी त्यांनी प्रभुपादांचा हरे कृष्ण मंत्र चालू असताना समोर राधा वृंदावन चंद्र नरसिंह भगवान गौर निताय यांचा फोटो समोर असताना काय केलं, त्यांनी शरीर सोडलं. हरे कृष्ण महामंत्राचं श्रवण करत करत त्यांनी आपला देह सोडला. तर अशा प्रकारे त्यांनी सेवा केली आणि सेवामुळे त्यांच्यावर कृपा मिळाली. तर किती हार्डली 2002 ते 2018 म्हणजे 16 वर्षामध्ये त्यांच्यावरती एवढी कृपा झाली. मग इतक्या महान वैष्णवांचा आशीर्वाद मिळाला, वैष्णवांनी प्रार्थना केली, जप केला. तर हे सगळं कशा प्रकारे मिळालं? सेवेद्वारे. तर जेवढी आपण सेवा करू तेवढी आपण लवकर प्रगती करू आणि जेवढी सेवेला आपण टाळत जाऊ आपली प्रगती नाही होणार मग. कारण की या श्लोकाप्रमाणे भगवंतांची काय इच्छा आहे की सतत अनुवृत्त्या भजेत पाद सरोजगंधम, की त्यांनाच भगवंतांचा साक्षात्कार होणार आहे, भगवंत त्यांनाच काय भगवतधामात घेऊन जाणार आहे. त्यामुळे जेवढी आपण जास्ती सेवा करू तेवढी लवकर कृपा प्राप्त करू. आणि हेच तत्व आपण रामायणामध्ये पाहतो, जसं की शबरी यांनी आपल्या गुरुची काय केली, सेवा केली, त्यामुळे प्रभू रामचंद्र त्यांच्याकडे स्वतःहून चालत आले. दुखी या महिलेने, या भक्त महिलेने काय केली, चैतन्य महाप्रभूंची सेवा केली, चैतन्य महाप्रभूंनी दुखीचं नाव सुखी केलं. तर सगळ्या जणांचा हाच अनुभव आहे की जे कोणी सेवा करतात आणि आपले जयानंद प्रभू प्रभुपादांचे शिष्य की ते तर इतकी सेवा करायची की ते तहान भूक विसरून सेवा करायची. तर त्यांचा फोटो आज पण iskcon च्या प्रत्येक रथयात्रेवर लागतो. तर ते जास्ती पंडित किंवा हुशार नव्हते, ते केवळ सेवा करायचे. आणि टेम्पल प्रेसिडेंट असून पण गार्डन साफ करणं, टॉयलेट बाथरूम साफ करणं, अशा सेवा ते करायचे. आणि जेव्हा प्रभुपाद त्या मंदिरमध्ये आले होते दर्शन देण्यासाठी, भेटायला भक्तांना, तर त्यांना अजिबात अशी इच्छा नव्हती की मी पुढे गेलं पाहिजे, मी मंदिराचा अध्यक्ष आहे, मी जाऊन पहिले भेटलं पाहिजे. ते कुठेतरी गार्डनमध्ये कचरा उचलायचे. <laughs> कचरा उचलण्याची सेवा करत होते ते. आणि प्रभुपाद म्हणले, व्हेर is Jayanand, Jayanand कुठे आहे? तर भक्तांनी जयानंद प्रभूंना सांगितलं की प्रभुपाद तुमची आठवण काढताय, तुम्ही या प्रभुपादांना भेटायला. तेव्हा ते प्रभुपादांना भेटायला गेले. जे असे प्रकारचे भक्त की जे मंदिराचे अध्यक्ष आहे, त्यांचे गुरु तिथे आले, पण ते पुढे पुढे गेले नाही की बघा मी इथे आहे, तुमचा प्रमुख शिष्य आहे, मी अध्यक्ष आहे मंदिराचा, नाही, एकदम मागे. तर अशा प्रकारे जयानंद प्रभूंनी सेवा केली. खूप काही त्यांच्याबद्दल बोलण्यासाठी पण आज आपल्याकडे वेळ नाही आहे, पण त्यांच्या या सेवाभावामुळे प्रभुपादांनी सांगितलं, कारण प्रभुपाद जाण्याच्या अगोदरच ते कॅन्सरने गेले होते, तर प्रभुपादांनी सांगितलं की जयानंद प्रभूंचा तिरोभाव सगळ्या iskcon मध्ये सगळ्या भक्तांनी साजरा करायचा आहे आणि जयानंद प्रभूंचा फोटो हा आपल्या रथयात्रेवर असला पाहिजे. तर या दोन गोष्टी प्रभुपादांनी जयानंद प्रभूंबद्दल सांगितल्या किंवा आदेश दिले. तर जयानंद प्रभू जे केवळ सेवा करत होते, बाकी काहीच नाही. अशा प्रकारे सेवा करूनच आपण भक्तांना, भगवंतांना प्रिय होतो आणि आपला प्रत्येक दिवस जो आहे हा आनंदामध्ये जातो. तर जेवढी जास्ती सेवा मिळेल आपल्याला तेवढं आपण जास्ती आनंदी राहायला पाहिजे. पण आपली तब्येत सांभाळून आणि आपलं साधना सांभाळून. पण कधीकधी सेवा एवढी होऊन जाते की मग जप जर राहत नसेल तर तेही बरोबर नाही आहे आणि आपलं स्वास्थ्य पण आपण पाहिलं पाहिजे. तर अशा प्रकारे आपण जी काही सेवा मिळते मंदिराच्या अधिकारी व्यक्तींकडून आपण ती आनंदाने केली तर आपला प्रत्येक दिवस येणारा हा आनंदामध्ये जाईल. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. तर उद्या परत भेटूया नवीन चावळीबरोबर. हरे कृष्णा. श्रील प्रभुपाद की जय. ग्रंथराज srimadbhagavatam की जय. श्री श्री राधा मदन गोपाल की जय. हरे कृष्णा.